सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष युवा नेते संग्रामसिंह देशमुख, जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीपराव पाटील यांच्याबाबत अपशब्द वापरल्याप्रकरणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार मोहनराव कदम यांच्या पुतळ्याचं भाजपच्या वतीनं कडेगाव इथं दहन करण्यात आलं. सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष युवा नेते संग्रामसिंह देशमुख, जिल्हा बँक अध्यक्ष दिलीपराव पाटील यांच्याबाबत अपशब्द वापरल्याप्रकरणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार मोहनराव कदम यांच्या पुतळ्याचं भाजपच्या वतीनं कडेगाव इथं दहन करण्यात आलं. भाजपचे युवा नेते धनंजय देशमुख, कडेगाव पंचायत समितीच्या सभापती मंदाताई करांडे, कडेगाव नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते उदय देशमुख, अनुसूचित जाती जमाती सेलचे तालुकाध्यक्ष विठ्ठल खाडे, सामाजिक कार्यकर्ते मोकळे सर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सांगली इथं झालेल्या जिल्हा बँकेच्या बैठकीत या नेत्यांमध्ये वाद झाला. जिल्हा बँकेच्या वांगी इथल्या शाखेच्या स्थलांतराचा विषय होता. या बैठकीत पत्रकारांना प्रवेश नसल्यामुळं अधिक तपशील उपलब्ध नाही. मात्र बैठकीनंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार मोहनराव कदम यांच्या निषेधाचे मेसेज सोशल मीडियावर येऊ लागले. शनिवारी दुपारी भाजपच्या वतीनं आमदार मोहनराव कदम यांच्या पुतळ्याचे दहन करण्याचे आंदोलन घेण्यात आले. बसस्थानकासमोर हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर सहभागी नेत्यांनी कडेगाव पोलीस लाईव्ह न्यूजशी संवाद साधला आणि आमदार मोहनराव कदम यांचा निषेध केला.
सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीप तात्या पाटील आणि त्याचबरोबर सांगली जिल्हा परिषदेचे तरुण तडफदार अध्यक्ष सन्माननीय संग्रामभाऊ देशमुख, त्याचबरोबर सांगली जिल्हा बँकेचे संचालक वसंतदादांचे नातू सन्माननीय विशाल पाटील यांच्यावर काही दादांनी अपशब्द वापरलेत, ते त्यांना अशोभणार आहे. त्यामुळे आम्ही कडेगाव तालुक्याच्या भाजपच्या वतीनं, युवा मोर्चाच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करीत आहोत.
आदरणीय संग्रामसिंह देशमुख, वसंतदादा कारखान्याचे चेअरमन आदरणीय विशाल पाटील यांच्याबद्दल या मतदारसंघाचे आमदार ज्यांनी काही काल परवा जिल्हा बँकेच्या मीटिंगमध्ये अपशब्द काढले, अराजक भाषा बोलले, हे त्यांच्या खरं तर वाणीला आणि पदाला आणि पेशाला न शोभणारी ही गोष्ट केलेली आहे. तालुक्याचे प्रथम नागरिक म्हणून मी त्यांचा आता निषेध जाहीर करत आहे.
सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय दिलीप तात्या पाटील तसेच सांगली जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख भाऊ आणि विशाल पाटील, वसंतदादा साखर कारखान्याचे चेअरमन आणि जिल्हा बँकेचे संचालक यांच्याबद्दल जे काय अर्वाच्य शब्दात मोहन शेटनी जे काय परवा वक्तव्य केलं जिल्हा बँकेच्या मीटिंगमध्ये, त्याबद्दल आम्ही निषेध करण्यासाठी कडेगाव आणि कडेगाव तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी जमलेलो आहे आणि आम्ही कडेगावच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करत आहे.
नरेंद्र मोदी विचार मंचातर्फे आज इथं कडेगाव तालुक्यात वतीने आज मोहनराव कदमाच्या विरुद्ध निषेध
मान्य संग्राम भाऊ जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच विशाल पाटील यांच्याबद्दल मान्य मोहन शेठ यांनी कालच्या जिल्हा बँकेच्या मीटिंगमध्ये जरा अपशब्द वापरलेले आहेत, त्याबद्दल अनुसूचित जाती मोर्चा उपाध्यक्ष भाजपा यांच्यातर्फे मी जाहीर निषेध करीत आहे.
सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीपदादा पाटील व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष मान्य संग्रामभाऊ देशमुख व जिल्हा बँकेचे संचालक विशाल पाटील यांच्याबद्दल जे काल जे आमदार प्रतिनिधींनी अपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही त्यांचा कडेगाव नगरपंचायत, कडेगाव तालुका भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहे.